UttarPradesh आतील Sambhal सध्या चर्चेत आहे ते म्हणजे नेजा मेळा आणि जेठ मेळाच्या मुद्द्यावरून. कारण एकीकडे Sambhal च्या नेजा मेळ्याबाबत प्रशासन कडक झाले असताना दुसरीकडे Bahraich चा जेठ मेळाही बंद करण्याची मागणी मोठ्या प्रमाणात होतीये. इस्लामिक हल्लेखोर सालार मसूदच्या स्मरणार्थ कोणताही मेळावा आयोजित केला जाणार नसल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले. एकीकडे औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा तापला असताना आता या सालार मसूद गाझीचा मुद्दा समोर येऊ लागला. नेमकं प्रकरण काय, Sambhal पुन्हा का चर्चेत येऊ लागले, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. महमूद गझनवीचे लष्कर प्रमुख सय्यद सालार मसूद गाझी याच्या स्मरणार्थ Sambhal येथे आयोजित केला जाणारा नेजा मेळा यापुढे होणार नाही अशी स्पष्ट भूमिका प्रशासनाने घेतली आहे. पोलीस प्रशासनाने मेळा आयोजित करण्यास परवानगी दिलेली नाही, त्यामुळे मेळ्याच्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलाय. त्याच्या मजारी भोवती सुद्धा ड्रोनच्या साहाय्याने सर्वेक्षण केलं जात आहे. मेळ्यामध्ये ज्या ठिकाणी मसूदच्या स्मरणार्थ ध्वज फडकवला जातो त्या खड्ड्यातही आता पोलिसांनी सिमेंट भरल्याचं आपण पाहिले. वास्तविक सालार मसूद हा क्रूर आक्रमक होता, ज्याने मोठ्या प्रमाणावर हिंदूंची कत्तल केली आणि मंदिरेही पाडली होती. या कारणास्तव त्याला गाझी म्हणजेच इस्लामसाठी काफिरांशी लढणारा ही पदवी मिळाली होती. Sambhal नंतर Bahraich मध्ये सालारसाठी आयोजित करण्यात येत असलेल्या जेठ मेळ्यावर आणि Barabanki मध्ये त्याच्या वडिलांच्या मजारेवरही आयोजित करण्यात येत असलेल्या मेळाव्यावर बंदी घालण्याची मागणी सध्या केली जाते. भारतावर आक्रमण करताना सालार मसूद गाझीने जिथे तळ ठोकला होता तिथे आज मुस्लिमांद्वारे उर्स म्हणजेच हा मेळा सादर केला जातो. Barabanki मध्ये सालार मसूद गाझीच्या अब्बू सय्यद सालार साहू गाझी उर्फ बुढे बाबा याचा दर्गा आहे. येथे देखील हा वार्षिक उर्स दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पहिल्या शनिवारी साजरा केला जातो. असं म्हणतात की 1400 वर्षांपूर्वी ते पत्नी आणि मुलांसह अजमेर शरीफ येथे आले होते. इथेच सालार मसूद गाझीचा जन्म झाला. त्याच्या जन्मानंतर अबू सय्यद सालार साहू गाझी मुलासह Barabanki च्या दिशेने आले. इथे साहू गाझीचा मृत्यू झाल्यानंतर त्याला पुरण्यात आलं. आज त्याच ठिकाणास बुढे बाबाचा दर्गा म्हणून ओळखतात. सुरुवातीला ते एक थडगच होतं. हळूहळू त्याचे रूपांतर मजारीत झाले. पुढे त्याचा दर्गा झाला. बुढे बाबाची ओळख पुढे संत म्हणून अनेक ठिकाणी पसरल्याने Hindu देखील मोठ्या संख्येने इथे येऊ लागले. मात्र या हिंदूंना या आक्रमणकर्त्यांच्या इतिहासाबद्दल काहीच माहीत नाही. 11व्या शतकात जन्मलेला सय्यद सालार मसूद गाझी अत्यंत क्रूर आणि हिंदूंचा द्वेष करणारा होता. अफगाणिस्तानातील गझनीचा शासक म्हणून महमूद गझनवीचा तो भाचा होता. यासोबतच तो गझनवीच्या सैन्याचा सेनापतीही होता. हा तोच गझनवी आहे ज्याने 1001 मध्ये भारतावर पहिल्यांदा हल्ला केला होता. यानंतर त्याने एकापाठोपाठ एक असे 17 हल्ले केले आणि भारतातील सोमनाथ मंदिरासह भारतातील अनेक मंदिरेही लुटली व पाडली देखील.
1930 मध्ये केम्ब्रिज युनिव्हर्सिटी प्रेसमधून प्रकाशित झालेल्या The Life of Times of Sultan Mahmud of Ghazni या पुस्तकात इतिहासकार मोहम्मद नाझीम यांनी याबद्दल सांगितले. सालार मसूदला ज्या ठिकाणी दफन करण्यात आलं तिथे बालक ऋषींचा आश्रम होता असंही सांगितलं जातं. त्या आश्रमात सूर्यकुंड नावाचा तलावही होता. Bahraich जिल्ह्याचे वर्णन वेदांमध्ये गंधर्ववन असं केलं आहे. कालांतराने त्या कबरीचे मजारीत रूपांतर झालं. आज परिस्थिती अशी आहे की ज्या ठिकाणी उरूस होतो त्या सर्व ठिकाणी Hindu मोठ्या संख्येने येतात. ते राज्याच्या विविध भागातून येत असतात आणि नवसही करतात. नवस पूर्ण झाल्यावर ते पुन्हा इथे येतात. अशा प्रकारे आक्रांताला संत म्हणून प्रसारित करून अवतार घोषित करण्याचा प्रयत्न हा करण्यात आला, जो आतापर्यंत यशस्वी होत आलाय. मात्र आजचा Hindu हा अशा भूलथापांना आता भुलणार नाही. इतकी वर्ष जो इतिहास दडवण्याचा प्रयत्न होत आलाय तो आता उघडकीस येत असल्याने Hindu समाज हा जागरूक होऊ लागलाय. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.